नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खड्यांचा राष्ट्रीय महामार्ग NH अठ्ठेचाळीस, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गचे व्हाईट टॉपिंगचे तीनशे त्रेसष्ट कोटी केंद्र सरकारने मंजूर केले असताना निर्मल इन्फ्रा नावाच्या कंपनीने हे कंत्राट हाती घेतले असून रस्ता सलग न बनवता विशिष्ट अंतरावर रस्ता बनवून बाकी रस्त्यात फक्त खड्डेच बाकी राहिले आहेत. वर्क ऑर्डरमध्ये दिलेल्या निर्देशनाप्रमाणे काम न होता तसेच कामाच्या ठिकाणी कोणताही अधिकृत अभियंताची गैरहजेरी दिसत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम न करता आपल्या मनमर्जी मनमुताव पद्धतीने काम करत आणि आपल्या कामात काम चुकारपणा करून काम सुरू असून कोणाचा जीव गेल्यावर ह्यांना जाग येणार आहे का, असे प्रश्न स्थानिक उपस्थित करत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरोची रिपोर्ट.